तरुणाईला सैराट वेड लावणारी आर्ची आणि परशाची जोडी राज्यातील महापालिका आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुकांमध्ये मतदान करण्यासाठी मतदारांना आवाहन करताना दिसणार आहे. आर्ची आणि परशा हे दोघेही राज्य निवडणूक आयोगाचे Brand Ambassador झाले असून ते निवडणूक आयोगाच्या पोस्टरवर झळकले आहेत. सैराट सिनेमातून अल्पावधीतच घराघरात पोहोचलेल्या आणि तरुणाईला वेड लावणाऱ्या आर्ची आणि परशाला अर्थात Rinku Rajguru आणि Akash ठोसरला निवडणूक आयोगाने Brand Ambassador म्हणून नेमले आहे. आगामी महापालिका आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुकांमध्ये मतदान करा असे आवाहन ते मतदारांना करणार आहेत. त्यांची छायाचित्रे पोस्टरवर झळकणार आहेत. आर्ची आणि परशाला Brand Ambassador करण्यासाठी सैराट चित्रपटाचे दिग्दर्शक नागराज मंजुळे यांनीही परवानगी दिली आहे, असे निवडणूक आयोगाचे अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. अधिक माहितीसाठी पाहत रहा loksatta.com.